स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा वधूवरास लग्नाचे वस्त्र शालू मंगळसूत्र आणि जोडवे तर वरास सफारी व हळदी पोशाख दिले जाईल त्यासोबतच हार बाशिंग तुरे संसार उपयोगी भांडी कपाट अंतरपाठ देण्यात येईल वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल विवाह स्थळ स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण नगर सोलापूर नाव नोंदणीची अंतिम तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहील विवाह सोहळा दिनांक बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर विवाह नोंदणीसाठी संपर्क स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय पोलीस चौकीजवळ मुरारजी पेठ सोलापूर संपर्क ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस किंवा अठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर विवाह नोंदणीसाठी संपर्क देवेंद्र राजेश कोठे आमदार सोलापूर शहर मध्ये विधानसभा संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान